दारूबंदीच्या लाचखोर पोलीस धनगर एसीबीच्या जाळ्यात, बडे मासे रडारवर. तेरा हजार रुपयाची लाच घेताना पोलीस धनगर एसीबीच्या जाळ्यात. याबाबत वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्कच्या एका लाचखोर पोलिसाला आज अँटी करप्शन विभागाने रंगेहात पकडले. हा लाचखोर पोलीस रंगेहात पकडला गेला असला तरी त्याच्यावर नेमका कुणाचा हात आहे याचा तपास आता सुरू झाला आहे. त्यामुळे राज्य उत्पादन शुल्कमधील अनेक लाचखोर बडे मासे एसीबीच्या रडारवर असल्याचे सांगितले जात आहे. आज दुपारी एसीबीने केलेल्या या कारवाईमुळे दा- दारूबंदीमधील भ्रष्टाचारामध्ये खळबळ उडाली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागातील पोलीस शिपाई असलेल्या अमोल धनगरने एका बिअर बार चालकाकडून दोन वेळा हप्ते उकळले. लॉकडाऊनच्या काळात त्याने तक्रारदाराकडून दरमहा अडीच हजार रुपये अशी पाच हजार रुपये लाच घेतली. तदनंतर परवाना नूतनीकरणासाठी नावाखाली केलेल्या मदतीच्या मोबदल्यात आठ हजार रुपये असे एकूण तेरा हजार रुपयाची लाचेची मागणी करीत असल्याची तक्रार तक्रारदार यांनी दिनांक दहा आठ दोन हजार वीस रोजी लाचलुचपत विभागाशी संपर्क साधून तक्रार दाखल केली. तक्रार दिल्यानंतर सदर तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक दहा आठ दोन हजार वीस रोजी पडताळणी केली असता सदर पडताळणी दरम्यान तक्रारदार यांच्याकडे आरोपी पोलीस अमोल धनगर यांनी तेरा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानुसार आज दिनांक आज दिनांक तेरा आठ वीस रोजी पंचसाक्षीदार यांच्या समक्ष अमोल सुधाकर धनगर, वय पस्तीस, शिपाई, राज्य उत्पादन शुल्क विभाग धुळे यांना पंचसक्षम तेरा हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सुनील कडासने, नाशिक परिक्षेत्र नाशिक, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश सोनवणे, पोलीस उपअधीक्षक सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, मंजित सिंग चव्हाण यांच्या पथकातील police head constable Jayant Salve, Prakash Sonar, police Naik Sandeep Sarak, Krishnakant Wadile, Santosh Hire, Sharad Katke, police constable Prashant Chaudhari, Bhushan Khalanekar, Bhushan Shete, Sandeep Kadam आदींनी सदरची कारवाई केली. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळेतर्फे सर्वसामान्य जनतेस आवाहन करण्यात आले असून ज्यांच्याकडे शासकीय कामाकरिता शासकीय अधिकारी कर्मचारी लाचेची मागणी करत असतील तर त्यांनी तात्काळ लाचलुचपत विभाग धुळे यांच्याशी संपर्क साधून सदर याबाबत तक्रार द्यावी, त्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कारवाई करेल असे आवाहन करण्यात आले आहे.